नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो पायपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे खास तुमच्यासाठी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, जेणेकरून जे मी पायपिंगची माझी पद्धत जे आहे ती तुम्हाला प्रत्येकीला जमलीच पाहिजे. अशा प्रकारे हा आजचा पायपिंगचा व्हिडिओ आहे. तर खूप जणींचा असा कमेंट आलेली होती की आम्हाला पायपिंग जमत नाही किंवा मेसेजही आलेले होते की आम्हाला पायपिंग जमत नाही, त्यासाठी. आणि माझ्या चॅनलवर नवीन मैत्रिणी कोणत्या जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात हा ब्लाऊज जो आहे तो मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे. याला पायपिंग बसवायची राहिलेली आहे फक्त. तर पायपिंग बसवायची होती म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. इथं मी हा जो ब्लाऊज आहे तो साडीचा कपडा जो आहे तो एकदम असा म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, त्याची जी पायपिंग आहे ती. तर मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. आता हे अशा प्रकारे अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर क्रॉसमध्ये अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो कपडा आहे तो आपला असा खेचला जात असतो. त्या साईडने तुम्हाला पायपिंगचा जो कपडा आहे तो 1 इंचाची पट्टी जी असते ती आपल्याला क्रॉसमध्ये अशी काढून घ्यायची असते. तर इथे पाहू शकतात हे अशा प्रकारे मी कपडा जो आहे तो ठेवून घेतलेला आहे. तर हे अशा प्रकारे ज्या साईडने आपला असा असा क्रॉसमध्ये कपडा ओढला जातो त्या साईडने आपल्याला पट्ट्या ज्या आहेत ती काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी असेच क्रॉसमध्ये पट्ट्या ज्या आहेत ती काढून घेणार आहे. 2 पट्ट्या मी काढून घेणार आहे 1-1 इंचाच्या. तर तुम्ही टेपच्या साहाय्यानेही घेऊ शकता. 1 इंचाची तुम्हाला पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. आणि अगदी एका शिलाईमध्ये तुमचा गोट जो आहे तो म्हणजे गोटही म्हणतात आणि पायपिंगही म्हणतात, तर जे तुम्ही बोलत असताना ती. तर 1-1 इंचाची मी पट्टी जी आहे ती अशी क्रॉसमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही टेपच्या साहाय्याने मापून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे ही पाहू शकतात. अशा प्रकारे ही पट्टी जी आहे ती अशी खेचली गेली पाहिजे. असे आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी काढायची आहे. आणखीन एक पट्टी काढून घेणार आहे. तर हे पहा अशा प्रकारे मी ह्या 2 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता पट्ट्या जॉईंट करताना तुम्हाला कशा प्रकारे जॉईंट करायच्या आहेत, इथे थोडंसं असं क्रॉसमध्ये इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने असा कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे विरुद्ध दिशा जे आहे ते अशा ठेवून घ्यायच्या आहेत. पाहू शकता ह्याचा कोपरा जो आहे तो इकडच्या साईडने, याचा कोपरा जो आहे तो इकडच्या साईडने आणि सरळ अशी टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. इथून आपल्याला टीप जी आहे ती अशी मारून घ्यायची आहे.
तर हे पहा, अशा प्रकारे आपण ही पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही अशा प्रकारे जॉईंट करून घेतले तर तुमची पट्टी आहे ती अशी सरळमध्ये राहत असते. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो काटा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे सरळमध्ये लाईनमध्ये. नंतर असा डबल फोल्ड करायचा आहे आणि नंतर इथे एक सिंगल असा दुमडवून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट आपल्याला ब्लाऊजचा जो भाग आहे तर हा पाहू शकतात, ही काजी बटन पट्टी जी आहे त्या साईडने तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे ठेवलेला आहे. इथं ठेवल्याच्या नंतर तुम्हाला इथून आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. अगोदर तुम्हाला इथं ठेवल्याच्या नंतर लॉक करायचे आहे शिलाई. अशा प्रकारे लॉक केलेली आहे. लॉक केल्याच्या नंतर सरळ तुम्हाला हा जो गोट म्हणजे वरचा जो कपडा आहे तो तुम्हाला थोडासा नॉर्मल खेचायचा आहे. आपल्याला खालचा ब्लाऊज खेचून धरायचा नाही, फक्त वरचा जो आहे तो थोडासा असा असा झाला पाहिजे, असा अशा प्रकारे एकदम नॉर्मलमध्ये ओढून धरायचा आहे, जास्त ओढायचा नाही. आणि हे असा सरळमध्ये जसे तुमची गळ्याची आकार आहे तसे तुम्हाला हे आकार जे आहे ती असे लावून घ्यायचे आहेत. ही पट्टी जी आहे ती अशी लावून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. आणि आहे तशी पूर्ण जी पट्टी आहे ती मी आहे तशी लावून घेत आहे. पुढे तुम्ही कंटिन्यू बघत राहा कशा प्रकारे मी जॉईंट केलेले आहे ती. आता इथे झालेली आहे आपली पट्टी. आता इथे काय करायचं, या साईडने हे थोडंसं दुमडून आपल्याला इथे लॉक करून घ्यायची आहे शिलाई. हे पहा, अशा प्रकारे लॉक झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं, ही एक्स्ट्राची धागे आहेत, हे पहा अशा प्रकारे तुमची शिलाई जी आहे ती अशीच आलेली पाहिजे. पाव इंच जे असतं, अर्धातला अर्धा इंच तिथपर्यंत तुमची शिलाई जी आहे ती आलेली पाहिजे. आणि हे एक्स्ट्राचे कमी जास्त जे कपडे आहेत ते आपल्याला पूर्ण कट करून टाकायचे आहेत. धागे असतात तेही आपल्याला कट करून टाकायचे आहेत व्यवस्थित असं.
आणि एक लेवल जे आहे कपडा तो आपल्याला असा ठेवायचा आहे. जिथे जिथे धागे एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. कुठेही म्हणजे फिनिशिंगमध्ये गोट जो आहे तुमचा तो खूप छान मध्ये येतं. पायपिंगही म्हणतात बऱ्याच जणी आणि गोटही म्हणत असतात. तर दोन्ही पद्धती सांगत असते की पायपिंग म्हटल्याच्या नंतर तुम्हाला समजणार नाही त्यासाठी. तर हे पहा अशा प्रकारे कट केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी कपडा आहे तो ह्या बोटाने आपल्याला आतमध्ये धरायचा आहे आणि हा वरचा जो आहे तो असा दुमडवून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. तर आता इथे मी काय करणार आहे, तसंच मी पूर्ण पायपिंग तयार करून घेणार आहे. इथे लॉक करायचे आहे स्टार्टिंगला शिलाई लॉक केलेली आहे. आता आपल्याला या अंगठ्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, हा खालचा जो कपडा आहे तो आतमध्ये खेचायचा आहे. पाहू शकता हा जो आहे तो कपडा असा आतमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे आणि ह्या वरचा जो आहे तो या हाताने तुम्हाला असा फोल्ड करून गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि थोडासा असा जसा की आपण पिळा कसा मारतात तसा थोडासा असा पिळा मारून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे तुमची पायपिंग जी आहे ती येणार आहे. नंतर तुम्हाला दाखवते खालच्या साईडने पाहू शकतात फिनिशिंगमध्ये किती छान आलेला आहे. तर मी ह्या पूर्ण असाच तयार करून घेते, कंटिन्यू बघत राहा.
तर हे पाहू शकतात अशा प्रकारे झालेला आहे तयार. तर तुम्हाला जवळ घेऊन दाखवते. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे पायपिंग हा पूर्ण माझा झालेली आहे. तर याला पायपिंगही म्हणतात आणि गोटही म्हणत असतात, जे तुम्हाला तुम्ही म्हणत असताना ते. तर अशा प्रकारे खालच्या साईडने पाहू शकतात, कुठेसुद्धा तुम्हाला धागा दिसणार नाही, वरचा कपडा दिसणार नाही आणि वरूनही तुम्हाला सेम पायपिंग दिसणार आहे पूर्ण जी ब्लाऊजची आहे ती. तर इथे तुम्हाला जवळ घेऊन दाखवत आहे मी की अशा प्रकारे माझी पायपिंग जी आहे ती रेडीमेड पायपिंग जशी असते तशीच मी बनवत असते. हा जो शिलाई आहे ती तुम्हाला अस्तर जोडताना माझ्याकडून साईडला गेलेली आहे, पण इथे कंटिन्यू तुमची शिलाई जी आहे तर हा जो कपडा आहे दोन्हीचा मधोमध तुमची शिलाई, माझी शिलाई दिसत नाही, इथे दिसत असेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुमच्या गोटची शिलाई जी आहे ती आली पाहिजे, ह्या इथल्या जोड जो कपडा आहे तिथे आले पाहिजे, मग तुमची पायपिंग जी आहे ती खूप छानमध्ये येते. तर अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज मी पायपिंगचा तयार केलेला आहे. म्हणजे स्पेशल व्हिडिओ जे आहे ती मी असा तुमच्यासाठी खास आणलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी पायपिंग करण्याची पद्धत जी आहे ती आवडली का नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तेही कमेंटद्वारे सांगू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.